आणि हा सुद्धा आ आहे. तर बरेचसे पालक तुम्ही घरी घेताना याला काना म्हणू शकता, त्याला काना म्हणू नका, काना म्हणून शिकूच नका त्याला. त्याच्याबद्दल मला दिसलं म्हणून सांगू, त्याला काना म्हटला आणि मी त्याला काना सांगितलं नाही. म्हणजे एक तर तुमच्या दोघांपैकी कोणीतरी त्याला शिकवताना ते झालेलं आहे त्याचं, किंवा अदरवाईज जेव्हा तो कॉन्व्हेंटमध्ये असेल तेव्हा झालेला आहे, काहीतरी मिस झालेलं आहे, कुठेतरी मिस झालं आहे, ते तुमच्या लक्षात आलं असेल कुठं मिस झालं. आ आ ओ ओ आ आ ई ई ई ई उ उ उ उ ए ए ऐ ऐ ऐ ऐ ओ ओ अ अ औ औ अंग अंग अ हा औ. म्हणजे काय होत आहे, तुम्ही जे आपण, तुम्ही म्हणजे मी सुद्धा जे आपण शिकलो काना मात्रा, सॉरी विलांटी, पहिली विलांटी, दुसरी विलांटी, उ सॉरी उकार, उकार, एक मात्रा, दोन मात्रा, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रा शिकलो ना. असं असं प्लीज करू नका. आता गाडी जेव्हा आपण अशी गाडी जेव्हा आपली पुढे जाणार आहे मुलांची, तेव्हा कसं घ्या घरी शिकवताना, याला आज शिकवायचं, सांगायचं बाबू काय जोडलाय त्याला, आ जोडलाय, हे काय जोडलाय, ई जोडलाय, हे सुद्धा ई जोडलाय, हे उ जोडलाय, हे उ जोडलाय, हे ए जोडलाय, हे ऐ जोडलाय, हे ओ जोडलाय, हे औ जोडलाय, हे अंग जोडलाय आणि हे आहा जोडलाय. म्हणजे तुम्ही याला काना मात्रा म्हणू नका. किंवा नाही आला तर मला फोन करून विचारा का सर आज तुम्ही ते शिकवलं थोडं त्याला जमून नाही राहिलं, याला काय म्हणावं लागेल. त्याचं कारण असं, तुम्ही वेगळं लावलं आणि मी वेगळं लावलं तर ते पोराचं हे होऊन जाईल चेंजेस, त्याच्यामध्ये बदल आपल्याला लवकर. हो हे घेऊन जा, घेऊन जा, कोणता घेऊ, हां ठीक आहे हे घेऊ. तर असं करू नका. आणि असं जर कोऑपरेशन तुमचं आणि माझं जर सांगड व्यवस्थित जुळली तर पोरगा पटापट वाचायला लागेल. जसं हा कसा आपण कलाकाना का म्हणत होतो, तर असं नाही म्हणायचं आता. क आ का, म आ मा, र आ रा, ब आ बा, क ई की, म ई मी. तुम्ही घेताना, तुम्ही जर अभ्यास घेताय घरी तर र ई री, क उ कु, म उ मु, क ए ए.
म ए र ए रे असं घ्यावं लागेल, मात्रा म्हणू नाही. म ऐ मै, दोन मात्रा म्हणायचं नाही. म ऐ म्हणजे हे काय, हे जे चिन्ह आहे हे ऐ आहे तर हे ऐचं चिन्ह आहे. असा जर सराव घेतला तर आपलं जे टार्गेट आहे 3 महिन्यामध्ये पोरांना फ्लुएंटली वाचता येणं, व्यवस्थित वाचता येणं, हे आपलं टार्गेट आपलं कंप्लीट होऊ शकतं असं घेतलं तर. याच्यात जर मिसमॅच झालं तुमचं माझं, पोराला वेळ लागणार, पोराला वेळ लागणार. आणि मी पहिलेच सांगतो आहे का, 3 महिन्यानंतर माझ्याकडं यांच्यासाठी कमी वेळ आहे, यांच्यासाठी माझ्याकडं कमी वेळ आहे. मला फुल कॉन्सन्ट्रेशन 5व्या वर्गावर आणि 4थ्या वर्गावर करावं लागणार आहे. मग हे काय काही करणार नाही असं नाही, पण जसं मी दिवसभर यांच्याकडे फुल कॉन्सन्ट्रेशन आहे तेवढं तेवढं राहणार. त्याच्यामुळे 3-4 महिन्यामध्ये दिवाळीपर्यंत ओके होणं आवश्यक आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सहित, तर तर आपलं काम जमणार आहे. म ओ मो, काना मात्र नाहीच. म ओ मो, क औ कौ, या पद्धतीने आपल्याला घरी घ्यायचं आहे, तरच आपलं हे काम व्यवस्थित होणार आहे. तुमच्या लक्षात आलं कसं म्हणायचं आहे? याला काय म्हटलं सांगा? हा, याला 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 कन्सेप्ट तुमच्या ओके झालेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं आहे का बाबा आता अशा पद्धतीने घ्यायचं. आता काना आला नाही पाहिजे. जेव्हा मी इथे जेव्हा रिहर्सल घेतो मी तेव्हा माझ्या लक्षात येते का घरी काहीतरी वेगळं झालं आहे, पोरगा तो वाचून नाही राहिला, असं होतं. तर असं व्हायला नको. दुसरी गोष्ट, हा तुम्ही सांगा आता, राधा भाऊ बोलतो.